नमस्कार मंडळी, मी हरीश आपलं स्वागत करतो आपलं कोकणच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज पहिल्यांदाच आमच्या गावातून एक ट्रिप जाणार आहे कोल्हापूर महालक्ष्मी मंदिर दर्शन घेण्यासाठी. प्रवास तुम्हाला दाखवण्याचा व्हिडिओतून प्रयत्न करणार आहे. चॅनलवरती कोणी नवीन असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. त्याचबरोबर ही जी ट्रिप आयोजित केली त्या सर्व आयोजकांचे मनपूर्वक आभार मानतो.
आम्ही सर्व मिळून महालक्ष्मीच्या दर्शनासाठी
खाली.
हा हा, श्रवणबाई इकडे बसलाय.
पण येणार कधी सडिया लावून सांगितलं ना सगळ्या दरवाजाच्या
हा फायनली प्रवासाला सुरुवात झालेली आहे.
नाही झाली. एक झोपलं.
आपण पोचलो आहोत ओणीमध्ये. इथून साधारण 3.5-4 तासाचा प्रवास आहे. प्रवास आपण दाखवणार आहोत. त्याबरोबर कोणी चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर आपल्यासोबत केशवांना आहेत, ज्यांनी आता मायभूमी सेवा बचत गट कोंडवाडी म्हणजे आपण ट्रिप आयोजित केलेली आहे, ते आता आपल्यासोबत आहे, आयोजक आपल्यासोबत आहेत. आता हे कुठून कुठपर्यंत जाणार कसं काय?
आम्ही आता कोंडसून कोल्हापूरला जाणार.
हां, कोल्हापूरमध्ये महालक्ष्मी मंदिर, त्यानंतर मग आणि
महालक्ष्मी मंदिर, ज्योतिबा नंतर बाळूमामा लास्ट.
हो, असंच नवनवीन प्रयोग आपलं आयोजन करत राहा.
माझे नाव केशव निनावे, मुक्काम कोंडसूर. आमचा मायभूमी बचत गट सेवा मंडळ कोंडवाडी याच्या वतीने प्रतिवर्षाप्रमाणे आपण याही वर्षी आपल्या गावातील महालक्ष्मी कोल्हापूर तीर्थक्षेत्र येथे घेऊन जात आहोत. आणि या माध्यमातून आज या यात्रेकरी बसमध्ये जवळजवळ 50 लोक आपल्यासोबत आहेत. त्याचबरोबर काही वयस्कर लोक पण आहेत. तरी आमच्या या मायभूमी सेवा बचत गटाच्या माध्यमातून विविध असे कार्यक्रम होत असतात. त्याचप्रमाणे हे तीर्थक्षेत्र आपण एक निवडलेलं आहे. तर धन्यवाद.
आत्ताच गरम गरम उपमा नाश्ता करून झालेला आहे. तर बघूया आतमध्ये कोण कोण आहेत ते. चला तर मग. हा, इकडे भावीची आहे, इकडे राण्याची आहे.
हा तुला हवाय
ए चमच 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 चमच, कुठे चाललाय तू? कुठे चाललाय?
गोवा.
हा, कुठे? कोल्हापूर. इकडे मोठे आहे बघा इकडे.
हात मारणार दोस्त दोस्त बघा आवाज.
हा, इकडे आयोजक आपल्या इकडे बसलेले आहेत इकडे, भरत बळसमकर आणि तिर्लोटकर.
लोटकर. दर्शन घेऊन
ध्रुव. हा,
नंतर तुला दोन ठिकाणात झाल्यावर.
इकडे वहिनी आहे इकडे. इकडे मायाबाई आपला इकडे. हा.
जाईल बरोबर.